नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे Rojgar Marathi या यूट्यूब चॅनलवरती. जर तुम्ही 7वी पासआउट असाल तर नक्कीच तुम्ही या पदाकरता अर्ज सादर करू शकता. आपण बघून घेऊ मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्याची जी लिंक आहे ती कशी आहे. तत्पूर्वी आपण सर्वांना विनंती आहे की अद्यापपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांबरोबर व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा तुम्ही क्लिक करा, जेणेकरून आम्ही प्रसिद्ध केलेली माहिती तुमच्यापर्यंत योग्य वेळेमध्ये पोहोचू शकेल. चला तर मित्रांनो, वेळ न घालवता आपण महत्त्वाच्या माहितीकडे वळूया. या ठिकाणी आपण जर आपल्या वेबसाईटवरती आलो तर तुम्ही महत्त्वाच्या लिंकच्या सेशनमध्ये या. या ठिकाणी अप्लाय नाऊ किंवा अर्ज करा या लिंकवरती जर क्लिक केलात तर तुम्ही ज्या पेजवरती रिडायरेक्ट होणार तो पेज आहे मित्रांनो अशा पद्धतीने ऑनलाईन अर्ज करण्याचा पेज. त्या ठिकाणी तुम्हाला तुमची सर्व माहिती डिटेलमध्ये भरून घ्यायची आहे. एक नजर त्याच्यावरती सुद्धा टाकू. या ठिकाणी दिलेला आहे पोस्ट पिऊन, एकच पोस्ट असल्यामुळे या ठिकाणी एकच पोस्ट दिसत आहे. पिऊन म्हणजे शिपाई. या ठिकाणी नेममध्ये तुम्हाला लिहायचं आहे तुमचं नाव, फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम, म्हणजे तुमचं पहिलं नाव, वडिलांचं नाव किंवा पतीचं नाव आणि शेवटचं नाव. त्याचबरोबर पोस्टल ॲड्रेस म्हणजे ज्या ॲड्रेसवरती तुमचा पत्रव्यवहार होऊ शकतो तो पोस्टल ॲड्रेस या ठिकाणी टाकायचा आहे. डिस्ट्रिक्ट ऑफ पोस्टल ॲड्रेस म्हणजे जिल्हा कोणता आहे तो तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. महाराष्ट्राचे सर्व जिल्हे या ठिकाणी दिलेले आहेत. त्यानंतर तुमचा पिनकोड या ठिकाणी टाकायचा आहे, आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे आणि ईमेल ID या ठिकाणी टाकायची आहे. या ठिकाणी @ नंतर जीमेल असेल, याहू असेल, रेडिफमेल असेल हे या ठिकाणी टाकायचं आहे आणि पहिला जो ईमेल ID आहे तो इथे टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल क्रमांक जो चालू स्थितीमध्ये आहे म्हणजे ज्याच्यावरती मेसेज वगैरे येतो तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. रेसिडेन्शियल जर फोन नंबर असेल तर तुम्हाला टाकायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की ज्या ठिकाणी स्टार केला आहे ना त्याच बाबी तुम्हाला इथे फिलअप करायची आहे. जसं या ठिकाणी आपण बघितलं आधार नंबर, आधार नंबरच्या समोर स्टार नाही आहे. आधार नंबर जरी नाही टाकला तरी तुमचा फॉर्म सबमिट होऊन जाईल. तर आपण या ठिकाणी आलो तो मोबाईल नंबरवरती. त्यानंतर रेसिडेन्शियल फोन नंबर भरायचा आहे. जेंडर काय आहे तुमचा, मेल, फिमेल किंवा ट्रान्सजेंडर हे तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. रिलिजन टाकायचं आहे, हिंदू, मुस्लिम, शीख, ख्रिश्चन, बुद्धिस्ट, जैन किंवा अदर. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कोणत्या कॅटेगरीमधून अर्ज सादर करायचा आहे किंवा कोणत्या कॅटेगरीमध्ये तुम्ही मोडता ते या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यामध्ये जनरल आहे म्हणजे खुला प्रवर्ग, OBC आहे, other backward class, schedule tribe, schedule caste, NTD, NTB, NTC, NT विमुक्त जाती आणि स्पेशल बॅकवर्ड क्लास याच्यापैकी ज्या कोणत्या कॅटेगरी तुम्ही मोडत असाल ते तुम्हाला फिलअप करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला तुमची जे काही जात आहे ते या ठिकाणी टाईप करायची आहे. ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी डेट ऑफ बर्थ म्हणजे जन्मतारीख DD MM YY मध्ये भरायची आहे.
आणि तुमची वय किती आहे ते या ठिकाणी तुम्हाला फिलअप करून घ्यायचे आहे तुमच्या ॲप्लिकेशनच्या डेटनुसार, म्हणजे ज्या दिवशी तुम्ही ॲप्लिकेशन करत आहात त्या तारखेनुसार. जर तुम्हाला एज कॅल्क्युलेटर पाहिजे असेल तर आपल्या वेबसाईटवरती आल्यानंतर ज्या ठिकाणी आपण वयोमर्यादा बघतो त्याच्या खाली एज कॅल्क्युलेटर हे बटन आहे, त्या बटनला तुम्ही क्लिक करून आणि या ठिकाणी तुम्ही तुमची डेट ऑफ बर्थ आणि ज्या दिवशी तुम्ही फॉर्म भरत आहात, म्हणजे बाय डिफॉल्ट आजचा दिवस तुम्हाला या ठिकाणी दिसेल, त्यानुसार कॅल्क्युलेटर जर म्हटलं तर तुमची वय वर्षामध्ये, महिन्यामध्ये आणि दिवसांमध्ये दिसून जाईल. तीच तुम्हाला या ठिकाणी तुमची एज टाकून द्यायची आहे. त्यानंतर प्लेस ऑफ बर्थ, कुठे तुमचा जन्म झाला आहे, मॅरिटल स्टेटस म्हणजे वैवाहिक स्थिती काय आहे, अनमॅरिड आहेत, मॅरिड आहेत की डायव्हर्स वगैरे झाला आहे ते क्लिक करायचं आहे. एज्युकेशनल क्वालिफिकेशनमध्ये तुम्हाला 7वी, 8वी, 9वी, SSC, HSC, graduate, post graduate diploma, post graduate diploma जे काय तुमचं शिक्षण झालं असेल त्याला क्लिक करायचं आहे. कोणत्या स्ट्रीममध्ये तुम्ही शिक्षण घेतलं आहे, ठीक आहे. जसं या ठिकाणी आपण क्लिक केलं ग्रॅज्युएटला, ग्रॅज्युएटला आल्यानंतर स्ट्रीम तुम्हाला या ठिकाणी येईल, कोणत्या स्ट्रीममध्ये पासआउट आहे ते तुम्हाला टाकायचं आहे. जर तुम्ही ग्रॅज्युएट नसाल, 10वी वगैरे असाल, 7वी 8वीवरती भरत असाल तर तुम्हाला तो ऑप्शन येणार नाही. ठीक आहे. पुढे आपण बघू डिटेल्स ऑफ एज्युकेशन क्वालिफिकेशनमध्ये स्कूल, बोर्ड, युनिव्हर्सिटी तुम्हाला टाकायचं आहे, कोणत्या वर्षी पासिंग आहे ते टाकायचं आहे, किती मार्कांपैकी किती मार्क्स मिळाले ते टाकायचे आहे, पर्सेंटेज आपोआप येऊन जातील किंवा तुम्हाला टाकावं लागतील, आणि फर्स्ट क्लास आहे, सेकंड क्लास आहे ते सुद्धा तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर महत्त्वाचा प्रश्न आहे, तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, म्हणजे डोमेसाईल ऑफ महाराष्ट्र आहात का, या ठिकाणी तुम्हाला येसच म्हणावं लागेल. नो जर म्हटलं तर तुमचा अर्ज बाद होऊ शकतो. लँग्वेज नोन म्हणजे कोणकोणती भाषा येते, मराठी, हिंदी, इंग्लिश. आणि त्यानंतर ते तुम्हाला तिन्ही याच्यावरती क्लिक करावं लागेल जर तुम्हाला तिन्ही भाषा येत असतील तर. त्यानंतर does candidate works in any government department, म्हणजे तुम्ही कोणत्या शासकीय कार्यालयामध्ये कामाला आहात का, तिथे येस नो करायचं आहे. जर तुम्ही एम्प्लॉयमेंट एक्सचेंजला नंबर दिला असेल, नोंदणी केली असेल तर तिथे येस नो करायचं आहे. तुमच्यावरती काही क्रिमिनल केस आहे का, त्यावरती येस नो करायचं आहे. त्यानंतर तुमच्या काही कारवाई वगैरे झाली का, त्याला तुम्हाला येस नो करायचं आहे. त्यानंतर MPSC UPSC मार्फत तुम्हाला काही बायकॉट केला आहे का, त्यावरती तुम्हाला इथे येस नो करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जे आपण आता चर्चा केली होती, तुम्हाला चारित्र्याचे प्रमाणपत्र द्यायचे आहे, तर ती दोन व्यक्तींना ज्यांनी तुम्हाला चारित्र्याचं प्रमाणपत्र दिलं आहे त्यांचं नाव, त्यांचं ऑक्युपेशन म्हणजे काय करतात, त्यांचा सेल नंबर आणि ॲड्रेस या ठिकाणी द्यायचा आहे. सेल नंबर म्हणजे मोबाईल नंबर आणि त्यांचा पत्ता या ठिकाणी द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी इम्पॉर्टंट नोटमध्ये काय दिलेलं आहे, applicant are asked to first pay application fee through, he J link दिलेली आहे याच्या थ्रू तुम्हाला सर्वप्रथम क्लिक करून पे करून घ्यायचं आहे. ते पे केल्यानंतर त्याची माहिती या ठिकाणी भरायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी सिक्युरिटी कोड जो काही या ठिकाणी दिलेला आहे तो द्यायचा आहे. त्या अगोदर तुम्हाला तुमची फोटो आणि सिग्नेचर ज्या काही फॉर्मॅटमध्ये मागितलेले आहे त्या फॉर्मॅटमध्ये अटॅच करून घ्यायची आहे. कशी करायची कदाचित तुम्हाला माहिती असेलच. ब्राउज करायचं आहे, तुम्ही डेस्कटॉपला ठेवू शकता, मोबाईलला ठेवू शकता. ते इथे क्लिक केल्यानंतर सिलेक्ट करायचं. सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो इथे ओके म्हटलं की या ठिकाणी ती अटॅच होऊन जाईल. अटॅच झाल्यानंतर तुम्हाला तुमची फोटो आणि सिग्नेचर जर अटॅच झाली त्यानंतर तुम्हाला सेक्युरिटी कोड टाकायचा आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी जे काही डिक्लेरेशन आहे लहान कुटुंबाचं, त्या डिक्लेरेशनच्या खाली या ठिकाणी I agree या बटनला क्लिक करायचं आहे आणि हा फॉर्म तुमचा सबमिट होऊन जाईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाची जाहिरात होती. नक्कीच आपण सर्वांना या माहितीचा फायदा झाला असेल अशी आशा करतो. तर नक्कीच तुम्ही या एज्युकेशनल क्वालिफिकेशनमध्ये बसत असाल तर नक्कीच तुम्ही हा अर्ज सादर करू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुर्तास एवढंच. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.